नमस्कार, आपण पाहतात KHED TIMES. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे अपघाताची. ट्रक रिव्हर्स घेताना गॅस एजन्सीचा कामगार ट्रक आणि लोखंडी दरवाजामध्ये सापडून झालेल्या अपघातात कामगाराचा मृत्यू झाला. पाईटगावच्या हद्दीत श्रीराम एच पी गॅस एजन्सीच्या गोदामासमोर बुधवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. सुकाराम भियाराम खिलेरिया वय अडतीस, मूळ जोधपूर, राजस्थान असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कामगाराचे नाव आहे. या प्रकरणी ट्रक चालक आकाश महादेव लष्करे वय बत्तीस, राहणार चिंबळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रवीण श्रीराम घोलप वय बासष्ट, राहणार पाषाण पुणे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश लष्करे हा ट्रक ड्रायव्हर आहे. बावीस मे रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ट्रक गॅस गोदामाच्या दरवाजाजवळ रिव्हर्स घेत होता. त्याचवेळी एजन्सी कामगार सुकाराम खिलेरिया हा मागे असताना हलगर्जीपणाने ट्रक चालवला. त्यामुळे ट्रकच्या मागे असलेल्या लोखंडी दरवाजा आणि ट्रक यांच्यात सुखाराम हा दाबला गेला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. बातमी आहे चारा दानाची. राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं बिरदवडी येथील माऊली गोशाळेसाठी सहा टन चारा दान करण्यात आला. फाउंडेशनच्या माध्यमातून रखरखत्या उन्हात गोशाळेतील मुक्या जनावरांचे हाल होऊ नयेत हाच फाउंडेशनचा उद्देश असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. बातमी आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईची. कल्याणीनगर येथील अपघाताच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाकडून मागील तीन दिवसात चौदा पथकांमार्फत राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेत बत्तीस विविध परवानाधारकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या आस्थापनाचे व्यवहार तात्काळ प्रभावाने बंद ठेवण्यात आले असून सर्व आस्थापना सील करण्यात आले आहेत. या कारवाईत दहा रूफटॉप, अंदाजे सोळा पब आणि सहा परवाना कक्ष बार असा एकूण बत्तीस आस्थापनांचे व्यवहार तात्काळ प्रभावाने बंद ठेवण्याचे आदेश पारित केले असून सर्व आस्थापना सील करण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त, उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यात धडक मोहीम राबवण्यात येत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून वारंवार परवानाधारकांकडून गैरव्यवहाराबाबतची कारवाई करण्यात येत आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.